नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला युवा उद्योजक चव्हाण विठ्ठल. आज आपण पाहणार आहोत की इकोजन सोलारचं जे कंट्रोल असतं ते कसं नीट केलं जातं. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय प्रॉब्लेम येतात सोलारला आणि ते प्रॉब्लेम आल्यानंतर आपण त्या प्रॉब्लेमवरती कशी मात करू शकतो. तर आता हे आहे इकोजन सोलार, जे की आपण घेतलेलं आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे मागेल त्याला या योजनेमधून. तर याचा प्रॉब्लेम झाला होता. तर याचा प्रॉब्लेम हा होता की याचा जो PCB आहे तो शॉर्ट झाला होता. म्हणजे काही कारणास्तव याचा जो PCB आहे मधला तो पूर्णपणे खराब झालेला होता. तर तो आपल्याला आज रिप्लेस करायचा होता. तर हा PCB आपण कसा रिप्लेस करू शकतो? ज्यावेळेस आपल्याकडे एखाद्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट असतं, म्हणजे आता सध्या आपण घेतलेलं आहे इकोजन कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट, त्या कॉन्ट्रॅक्टमार्फत आपल्याला हे PCB दिले जातात, जे की आपल्याला शेतकऱ्याला मोफतमध्ये त्याला नीट करून द्यावे लागतात. म्हणजे शेतकऱ्यांनी कंप्लेंट अगोदर ऑनलाईन कंप्लेंट करावी लागते कंपनीकडं की आमच्या सोलरचा प्रॉब्लेम आला आहे. त्यानंतर जो सर्व्हिस इंजिनियर आहे, कंपनी त्या सर्व्हिस इंजिनियर त्या साईटवरती पाठवते, म्हणजे त्या शेतकऱ्याकडे पाठवते आणि त्या शेतकऱ्याला सांगते की हा इंजिनियर तुम्हाला जो तुमचा PCB आहे, तुमची मोटर खराब झाली असेल किंवा तुमचे जर पॅनल जर फुटलेले असतील तर ते तुम्हाला नीट करून देतील. तर आज आपण अशा साईटवरती आलो आहे. तर याचा आपण PCB पूर्णपणे खोललेला आहे आणि आता तो आपण फिट करत आहोत. म्हणजे जो पूर्ण जो PCB होता तो आपण काढलेला आहे. हा PCB change करण्याचे जे पैसे आहेत ते आपल्याला कंपनी देत असते. तर या ठिकाणी औषध आपण जो PCB आहे त्यामध्ये आपल्याला लाईट आली देखील पाहायला मिळते, म्हणजे डिस्प्लेवरती लाईट देखील आलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण जो पूर्ण PCB आहे तो आता पूर्णपणे चेंज केलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याला आपण पूर्णपणे जी मधली किट आहे ती नवीन दिलेली आहे. आता मग रिझल्ट तर कशा पद्धतीने मोटरने पाणी मारायला तुम्ही पाहू शकता. तर हे आहे आपलं 5 HPचं सोलार इकोजनचं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपण पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत की PCB आपण कसा रिप्लेस केला आणि सोलारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.